आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. बिहार कोणाचं याचं उत्तर अगदी काही क्षणात आता मिळायला लागेल, कारण बरोबर 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल आणि त्यानंतर अर्थात 12 वाजता किंवा 1 वाजेपर्यंत सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे.
नक्कीच वैभव, आणि अगदी आपण पाहिलं तर आता फक्त काही 10-12 मिनिटं शिल्लक आहेत की ज्या वेळेला आपण हा पूर्ण निकाल जो आहे तो या ठिकाणी पाहणार आहोत. आणि चॉपर आपल्याकडे यासाठी काउंटडाऊन घेऊन आलेला आहे. बिहार कोणाचं याचा निकाल आज लागणार. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू व्हायला आता अवघी 12 मिनिटं उरलेली आहेत. पहिली पोस्टल मतांची मोजणी होईल आणि त्यानंतर ईव्हीएम मशीन मधल्या मतांची मतमोजणी जी आहे ती होणार आहे. पहिला निकाल पुढच्या 15-20 मिनिटांमध्ये आपल्याकडे येऊ शकतो. फुतू किंवा बख्तियारपूर या ठिकाणाहून हा निकाल येऊ शकतो, कारण सगळ्यात कमी विधानसभा मतदान केंद्र त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे तिथला पहिला निकाल आपल्याकडे येऊ शकतो. आणि सगळ्यात पहिला निकाल हा TV9च आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी मांडणार आहे.
अर्थात कोण आहे आघाडीवरती आणि कोण बाजी मारताय या सगळ्या बातम्या आणि सगळे अपडेट सगळ्यात आधी tv9 मराठीवरती आपण बघणार आहोत.